विजापूर रोड परिसरातील मानाचा श्री पंचमुखी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या श्री गणेशाची पूजा माजी नगरसेविका मेनका राठोड यांच्या हस्ते करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला.
मानाचा पंचमुखी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीची माजी नगरसेविका मेनका राठोड यांच्या हस्ते पूजा करून सुरुवात करण्यात आली. विजापूर रोड परिसरातील एकूण 11 नगर एकत्रित येऊन 22 वर्षाखाली स्थापन करण्यात आलेल्या पंचमुखी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ गणपतीची पूजा माजी नगरसेविका मेनका राठोड यांच्या हस्ते करून विसर्जन मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत पुरुष आणि महिलांनी एकत्रित येत लेझिमचा बहारदार असा डाव सादर केला. या गणपती मंडळास अनेक शासन पुरस्कार प्राप्त असून प्रत्येक वर्षी मंडळाच्या वतीनं समाजोपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं.